तेरणा नदीपात्रात आदिवासी कोळी समाजातील मराठवाड्यातील आदिवासी महादेव कोळी आणि मल्हार कोळी जातीचे दाखले कोळी नोंदीवरून सरसकट मिळावेत. ज्या आदिवासी कोळी समाज बांधवांना जात वैधता प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तींना जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावे या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे. हे आंदोलन निलंगा तालुक्यातील दादगी येथील तेरणा नदीपात्रात महिला, लहान मुलांसह हजारो कोळी बांधवांनी मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनादरम्यान चार ते पाच जण नदीत बुडाल्यामुळे बेशुद्ध अवस्थेत होते. त्या आंदोलनाची दखल आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी घेतलेली असून त्या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक सोमवारी मुंबई येथे मंत्रालयात घेण्याचा निर्णय घेतल्याची माहिती लातूरचे माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली आहे आणि त्यामुळे आता कोळी बांधवांचं या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे.
काल निलंगा इथं तेरणा नदीच्या पात्रात मराठवाड्यातील कोळी बांधवांनी त्यांचा अनेक वर्षापासून चालू असलेला जो एस टीमध्ये त्यांना जे सर्टिफिकेट मिळत नाहीत ह्या विषयाच्या अनुषंगाने आंदोलन केलं. हा विषय आज कधी कधी पाहत असताना आम्हाला कमालीचं वाटतं की आपल्या भागामध्ये माधव कोळी समाज हा अनेक वर्षापासून इथं स्थायिक आहे. ज्यावेळेस आरक्षणाची सोडत केली जाते त्याच्यामध्ये अनेक ग्रामपंचायती, जिल्हा परिषदची जागा ही कोळी समाजासाठी, माधव कोळी समाजासाठी त्या ठिकाणी एस टीसाठी सोडली जाते. मग एकीकड राज्याच्याच गॅजेटमध्ये या भागामध्ये कोळी समाज आहे आणि इथंच त्यांना सर्टिफिकेट देण्यासाठी जर अडचण होते, हा फार गंभीर प्रश्न आहे आणि आम्ही सतत याचा पाठपुरावा करतो. कोळी समाजाच्या बांधवांनी काल त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये नऊ दहा तास त्या आंदोलनामध्ये बरेच जण पाण्यामध्ये उतरून हे आंदोलन झालं, बरेच जण त्याच्यामध्ये सिरियस झाले, अडचणीत आले. तातडीने काल आम्ही माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे याची कल्पना दिली. त्यांनी ह्या विषयाची गंभीरता लक्षात घेता कोळी समाज बांधवांसाठी त्यांनी राज्य स्तरावरची बैठकीचं आयोजन त्यांनी पाच तारखेला केलं. त्या बैठकीमध्ये निश्चित ह्या आपल्या मराठवाड्यातील जे कोळी बांधव आहेत त्यांना जो सर्टिफिकेट मिळण्याचा जो विषय आहे आणि व्हॅलिडिटी जी दिली जात नाही आणि असं कुठंतरी सांगण्यात येत आहे, त्यांच्या अधिकारी असेल प्रशासनावर कुठंतरी दबाव टाकला जातोय आणि कधी कधी कमाल वाटते की कुणीतरी एखाद्या महाराष्ट्राच्या कोणत्या तरी एखाद्या कोपऱ्यात असतो, त्या नेतृत्वाला काय वाटतं माहीत नाही, त्यांनी वस्तुस्थिती न पाहता कुणावरही अन्याय होणार नाहीये. तुम्ही स्वतः सांगतात ना, सोडीत काढत असताना इथे एस टी आहेत, एस टीच्या ग्रामपंचायतीत आमच्या या जिल्ह्याची जिल्हा परिषदची सोडत निघत असताना एकदा एस टीची निघाली माधव कोळी. तर एवढा मोठा विषय राज्याच्या ह्याच्यात असताना देखील जर होत नसेल तर ही गंभीर बाब आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या पूर्ण कानावर आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी गंभीरतेने ह्या विषयात लक्ष घातले आणि तातडीने बैठक, कालच्या आंदोलनाला तातडीने बैठक लावून, आणि मी कोळी समाजाच्या बांधवांना आवर्जून सांगतो, ह्या विषयामध्ये ह्यापूर्वी आम्ही आपल्यासोबत होतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक सर्टिफिकेट देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये मी आमदार असल्यापासून आपल्या सर्व कोळी बांधवांनाही माहिती आहे, हे आपल्या काळात झालेले आहे. त्यांचं जे फक्त आता व्हॅलिडिटीसाठी पडताळणीमध्ये त्यांना ज्या अडचणी होतात त्या पडताळणीतल्या अडचणी दूर करणं हे गर-, ग-, गरजेचं आहे. त्यांच्या रक्तातल्या नात्याला सर्वांना कन्सिडर कर-, करणं हे गरजेचं आहे. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय सरकार याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने कोळी बांधवांच्या बाजूने राहतील, मराठवाड्यातील कोळी बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी भावना आम्ही मुख्यमंत्री महोदयांपर्यंत व्यक्त केली आणि त्यांनी सकारात्मक पद्धतीने त्या ठिकाणी पाऊल उचलले.
Bureau report, S B N Marathi, Latur.